इयत्ता चौथी मराठी पाठ पाचवा मला शिकायचंय या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. स्नेहा का रडत होती? उत्तर, स्नेहाचे बाबा स्नेहाला पुढे शिकू देत नव्हते म्हणून स्नेहा रडत होती. आ. सरपंचांनी बबलीला कोणत्या इयत्तेत प्रवेश घेतला होता? उत्तर, सरपंचांनी बबलीला पाचव्या इयत्तेत प्रवेश घेतला होता. ई. मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी का गेले? उत्तर, स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकवणार नाहीत हे बबलीकडून सरपंचांना व मुख्याध्यापकांना कळाले म्हणून ते सखारामच्या घरी गेले. ई. स्नेहाला अतिशय आनंद का झाला? उत्तर, स्नेहाच्या बाबांनी तिला पुढे शिकवण्याचा निश्चय केला म्हणून तिला अतिशय आनंद झाला. प्रश्न दुसरा आहे, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधला अ. स्नेहाची आई चिंतेत का पडली? उत्तर, संध्याकाळी स्नेहाची आई शेतातून परत आली. तिने पाहिले की स्नेहा एका कोपऱ्यात बसून होती. रडून रडून तिचे डोळे सुजले होते. त्यामुळे स्नेहाची आई चिंतेत पडली. आ. मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने काय सांगू लागले? उत्तर, सखाभाऊ, तुमची लेक हुशार आहे. तिने शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे. तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनू द्या, असे मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने सांगू लागले. ई. सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला काय म्हणाले? उत्तर, सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला म्हणाले, तुझी मुलगी माझ्या बबलीएवढीच आहे. मी तिला पाचव्या इयत्तेत पाठवणार आहे. आडगावची शाळा फक्त अर्ध्या अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. माझ्या मुलीबरोबर तुझी मुलगीही एसटीतून जाईल. ई. सखारामने शेवटी कोणता निर्णय घेतला? उत्तर, दिवसरात्र कष्ट करीन, रक्ताचे पाणी करीन, पण माझ्या मुलीला मी शिकवीनच, असा निर्णय सखारामने शेवटी घेतला. प्रश्न तिसरा, खालील शब्दसमूहांचा किंवा वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. अ. चिंतेत पडणे. अर्थ, काळजीत पडणे. वाक्य, सकाळपासून घराबाहेर गेलेला चिंटू संध्याकाळ झाली तरी न परतल्यामुळे आई चिंतेत पडली. आ. गहिवरून येणे. अर्थ, मन दाटून येणे. वाक्य, फार दिवसांनी माहेरी आलेल्या लेकीला पाहून आईला गहिवरून आले. ई. डोळे पाणावणे. अर्थ, डोळ्यात अश्रू दाटणे. वाक्य, फार कष्टाने फुलवलेली बाग पाहून रामरावांचे डोळे पाणावले.
ई. अचंबा वाटणे. अर्थ आश्चर्य वाटणे. वाक्य: 3 वर्षाच्या मोहितला संगणक सहजपणे चालवताना पाहून सर्वांना अचंबा वाटला. उ. पोटतिडकीने बोलणे. अर्थ मनापासून कळकळीने बोलणे. वाक्य: अभ्यास करण्याविषयी मुलांना सांगताना बाई पोटतिडकीने बोलल्या. ऊ. रक्ताचे पाणी करणे. अर्थ खूप कष्ट करणे. वाक्य: रक्ताचे पाणी करून रामने आपल्या मुलीला उच्च शिक्षण दिले. प्रश्न चौथा, तुम्हाला काय वाटेल ते लिहा. अ. खूप पुस्तके पाहून. खूप पुस्तके पाहून. उत्तर: मला खूप आनंद होईल आणि ती वाचण्याची इच्छा होईल. आ. बाजारात फिरताना. उत्तर: मला नवीन गोष्टी बघायला मिळतील आणि खूप मजा येईल. ई. आजारी व्यक्तीला पाहून. उत्तर: मला वाईट वाटेल आणि त्यांना बरं वाटावं असं वाटेल. ई. झोपेत असताना कुणी हाक मारल्या तर. उत्तर: मी पटकन उठेन आणि कोण आवाज देतंय ते पाहीन. पाचवा प्रश्न आहे, खानदेशातील लोक कसे बोलतात याची काही उदाहरणे खाली दिली आहेत. पाठातील संवादाची हीच वाक्य तुम्ही तुमच्या परिसरात कशी बोलाल ते त्या त्या वाक्यासमोर लिहा. पहा, आपल्याला खाली काही वाक्य दिलेली आहेत. ती वाक्य खानदेशी भाषेतील आहेत. ती आपल्या बोलीभाषेत करायची आहेत. मी इथे ती माझ्या बोलीभाषेत केली आहेत. तुम्ही तुमच्या बोलीभाषेत करायची आहेत. पहिलं वाक्य माझ्या बोलीभाषेत, ए आई, मला पुढे शिकायचे आहे. दुसरं, स्नेहा, तुला चौथीपर्यंत शिकवलं, आता अजून पुढे शिकून काय करणार आहेस तू? तिसरं, अरे सखा, तुझ्या मुली एवढीच माझी बबली, तिच्याच वर्गामधली. पुढचं वाक्य, मग मुलींमध्ये असा भेदभाव का? शेवटचं वाक्य, अपुरे शिक्षण नको, दिवसरात्र कष्ट करीन, रक्ताचे पाणी करून मी माझ्या मुलीला शिकवीन.